अगदी 15 मिनिटात बनवून तयार होणारी मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी झटपट होणारी हेल्दी आणि चविष्ट रेसिपी इथे तयार आहे. मटकीची सुकी भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये मी येथे अर्धी वाटी तेल हे टाकून घेते. चम्मचने तेल हे मोजायचे म्हटले तर 3 चम्मच येथे मी तेल हे टाकून घेतले. तेल हे चांगलं गरम झालं तर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून येथे मी संपूर्ण टाकून घेते आणि चांगलं असं मी तेलामध्ये ते परतून घेते. 2 ते 3 मिनटं कांदा आपण तेलामध्ये चांगलं असं परतून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनटं कांदा हा तेलामध्ये परतवल्याने कांद्याचा हा कच्चेपणा निघून जातो. आता त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट करून मी टाकून घेतले, तेही कांद्यासोबत आपण चांगलं असं परतून घेऊयात. मटकीच्या उसळमध्ये टोमॅटो हा तुम्ही टाकला नसलास तर चिंच किंवा आमसूलसुद्धा यामध्ये चालतं. आता टोमॅटो कांद्याबरोबर मऊसूत असं शिजल्यानंतर त्यात मी पाव चम्मच हळद, 2 चम्मच काळा तिखट. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे करू शकता. तिखट हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. हा जो काळा मसाला आहे मी घरी बनवलेलाच काळा मसाला इथे टाकलेला आहे. या मसाल्यांमध्ये सर्व मसाले ॲड असल्यामुळे मी कोणताही मसाला वापरलेला नाही. जर तुम्ही फक्त लाल मसाला हे वापरत असाल तर त्यामध्ये तुम्ही धने पावडर, गरम मसाला देखील वापरू शकता. आता हे सर्व चांगलं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एक मोठा बटाटो बारीक कट करून येथे मी टाकून घेतला आणि ते आपण या सर्व मसाल्यांसोबत आपण चांगलं असं ते मिक्स केले. यामध्ये 1 चम्मच मीठ, हे चांगलं आपण मीठ आता सर्वीकडे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी पाव किलो हे उसळ टाकून घेते. यामध्ये मी हरभरा वाटाणा हे अगोदरच मी भिजून घेतलेले, या मटकीसोबत मी भिजलेले हरभरा वाटाणा देखील टाकून घेते. आपल्याला मिक्स उसळ बटाट्याची भाजी बनवायची आहे. हे सर्व आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. हे चांगलं मिक्स केल्यानंतर आपण हे झाकून घेऊयात. किमान 4 मिनिट आपल्याला हे मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. आता 4 मिनिट हे झालेले आहे. त्यावरचे मी ताट हे काढून घेते. यामध्ये पाण्याचा वापर न करता आपण हे अशा प्रकारे बटाटा आणि उसळची भाजी हे बनवून घेतलेली आहे. आता आपण चेक करूया बटाटा हा शिजले का नाही. आता तुम्ही पाहू शकता की बटाटा हा चांगला असा शिजलेला आहे. बटाटा शिजल्यानंतर गॅस हे बंद करून घ्यायचं आणि जास्त पण आपण उसळ हे शिजवून घ्यायचं नाही, नाहीतर त्याची ओरिजिनल चव जाते. उसळ आणि बटाट्याची सुकी भाजी येथे बनवून तयार झालेली आहे.
खूप साधी सोपी आणि झटपट बनवून तयार होणारी ही matkichibhaji, हेल्दी भाजी. तर आजची बटाटा आणि matkichibhaji तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.